श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार कसे करावे तेच आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामींचे 11 गुरुवार सर्वजण करू शकतात. मुलगा मुलगी स्त्री पुरुष सर्वजण ज्यांना लिहिता वाचता येतं ते सर्वजण गुरुवार करू शकतात. आता हे गुरुवार कसे करायचे आहेत? तुम्ही हे 11 गुरुवार कोणत्याही महिन्यात करू शकतात. तुम्हाला संकल्पयुक्त गुरुवार करायचे आहेत. संकल्प तुम्ही पहिल्याच गुरुवारी करा, दर गुरुवारी संकल्प करायची गरज नाही. तुमच्या घराजवळ आसपास स्वामींचे केंद्र, मठ किंवा दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तुम्हाला तिथं पहिल्या गुरुवारी खडी साखर आणि एक नारळ घेऊन जायचे आहेत. हे आपण घेऊन जायचं आहेत आणि तिथं महाराजांना ते साखर आणि नारळ अर्पण करायचं आहेत आणि प्रार्थना करायची आहे की हे मी जे 11 गुरुवार करणार आहे ते तुम्ही निर्विघ्नपणे पार पडू द्या. महाराजांना मुजरा करायचा आहे. पहिल्याच गुरुवारी नारळ आणि खडीसाखर अर्पण करायचे आहे. दर गुरुवारी नाही केली तरीही चालेल. तुम्ही जर सकाळी नाही गेले तरी चालेल, दुपारी संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही मंदिरात मठात जाऊ शकतात. पहिल्याच गुरुवारी महाराजांना प्रार्थना करायची आहे की मी 11 गुरुवार करत आहे, तुम्ही माझ्याकडून हे 11 गुरुवार करून घ्या. तुम्हाला जे काही मागायचं असेल ते महाराजांना सांगायचे आहेत. घरी परत यायचे आहेत. तुमच्या जवळपास कुठलेही मंदिर नसेल तर तुम्ही घरात महाराजांच्या फोटोसमोर बसून प्रार्थना करू शकता. तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो पाहिजेच. स्वामी चरित्र सारामृताचे पुस्तक पाहिजे आणि फोटो छोटा किंवा मोठा कोणताही असो, पण छोटा किंवा मोठा कोणता का होईना एखादा फोटो तुमच्याकडे स्वामी महाराजांचा असावा. तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवारी हे उपवास नाही केला तरीही चालेल, फक्त आणि फक्त सेवा करा. 11 गुरुवार केल्यानंतर असा एक पण व्यक्ती नसेल की ज्यांना स्वामींचा अनुभव आलेला नसेल. तुम्ही हे 11 गुरुवार करा. गुरुवार होण्याच्या आत तुमचे काम जे असेल ते मार्गाला लागेल. एवढी ताकद आपल्या महाराजांमध्ये आहे आणि ती ताकद आपल्या सेवेमध्ये पण पाहिजे. आणि होय, ज्याला उपवास करायचा आहे तर तो उपवास सुद्धा करू शकतो. ज्यांना उपवास करणं शक्य नसेल तर त्यांनी फक्त सेवा जरी केली तरी सुद्धा चालेल आणि काही केलं नाही तरी हरकत नाही. आता सेवा काय करायची? 1 ते 21 अध्याय गुरुवारच्या दिवशी तुम्हाला वाचायचे आहे. 1 ते 21 पूर्ण एका बैठकीतच ते वाचायचे आहेत. अचानक काही एमर्जन्सी आली आणि अर्धे अध्याय राहिले तर ते तुम्ही गुरुवारी संध्याकाळी करू शकतात. पण शक्य होत असेल तर एकाच बैठकीमध्ये पूर्ण अध्याय तुम्हाला ते पूर्ण वाचायचे आहे, ते पूर्ण करा. आणि हो, हे अध्याय 1 ते 21 तुम्हाला गुरुवारच्या दिवशीच वाचायचे आहेत. बरेच लोक नित्यसेवा करतात. नित्यसेवेचे 3 अध्याय वेगळे आहेत आणि 11 गुरुवारचे 1 ते 21 अध्यायाचे जे वाचायचे आहेत तर ते 11 वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहेत. 11 माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत.
या सेवा तुम्हाला करून झाल्यानंतर गुरुवारच्या दिवशी हे 11 गुरुवार तुम्ही मूलबाळ होण्यासाठी करू शकतात, नोकरी मिळण्यासाठी पण तुम्ही 11 गुरुवारची सेवा ही करू शकतात. तुमची जे काही इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही ही 11 गुरुवारची सेवा करू शकतात. तुम्ही 11 गुरुवारपर्यंत 1 ते 21 अध्याय स्वामी चरित्राचे वाचन करतात तर तुमचे 21 पारायण होतात. स्वामी चरित्र सारामृतामध्ये एवढी ताकद आहे की ती आपण शब्दामध्ये सुद्धा वर्णन करू शकत नाही. तुमच्याकडे जर स्वामी चरित्र सारामृताचे पुस्तक नसेल तर तुम्ही हे ऑनलाईन तुम्हाला कुठेही भेटून जाईल. ॲमेझॉनवरती किंवा फ्लिपकार्टवरती सुद्धा तुम्हाला सारामृताचे पुस्तक भेटून जाईल किंवा तुम्ही एखाद्या केंद्रामध्ये जर गेले स्वामींच्या तर तिथे सुद्धा तुम्हाला हे पुस्तक मिळून जाईल किंवा मठामध्ये असेल तर तिथे सुद्धा मिळून जाईल. आता मांडणी कशी करायची आहे? मांडणी जास्त काही नाही, एक महाराजांचा फोटो पाहिजे. महाराजांच्या फोटोवर तुम्हाला फुलांचा हार जो आहे तर त्या फोटोला घालायचा आहे. त्यानंतर फोटोजवळ आपल्याला घंटा शंख ठेवायचे आहे. स्टीलच्या वाटीत तुम्हाला साखर ठेवायची आहे, खडी साखर. तुम्हाला पाण्याचा एक ग्लास किंवा लोटा भरून ठेवायचा आहे तिथे फोटोजवळ. आता ज्यांना उपवास करायचा आहे त्यांनी कसा करायचा आहे, तुम्ही सकाळी भगर खाऊ शकतात किंवा साबुदाण्याची खिचडी सुद्धा खाऊ शकतात किंवा फळं खाऊ शकतात. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे जसा 11 गुरुवार करायचे आहेत तुम्ही करू शकता. तुमच्या इच्छेनुसार संध्याकाळी स्वामींना नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास हा सोडू शकता. दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी सोडायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही जे बनवले असेल तेच तुम्ही स्वामी महाराजांना तो नैवेद्य दाखवू शकतात. आता नियम काय आहेत? संकल्पयुक्त 11 गुरुवार जर तुम्ही करतात तर तुम्हाला 3 महिने नॉनव्हेज नाही खायचे, 3 महिने ब्रह्मचारी हे पालन करायची गरज नाही, पण तुम्हाला गुरुवारी ब्रह्मचार्याचे पालन करावे लागेल. तुम्ही जर राहायला शहरामध्ये आहे आणि गावाकडे सासरी जायचं असेल तर तुम्ही गुरुवार करू शकता. तुम्ही जर माहेरी जात असाल तर तुम्हाला गुरुवार तर तुम्ही उपवास करू शकता, तुम्ही सेवा करू शकतात, पण माहेरी गेल्यानंतरचा जो गुरुवार आहे तर तो काउंट करायचा नाही. जर शक्य होत असेल तर 3 महिने कुठेही बाहेरगावी जाऊ नका. तुम्ही सासरला चालले तर ते गुरुवार काउंट होतील, पण तुम्ही जर माहेरी आहेत तर ते गुरुवार काउंट होणार नाही. तसेच सासरी पण तुम्हाला सेवा करायची आहेत आणि सेवा नाही केली तर ते गुरुवार काउंट नका करू. मासिक धर्म आला असेल तर तुम्हाला सेवा करायची नाहीत. आणि आहे अजून एक जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आता उद्यापन कसे करायचे आहेत, तुम्ही 11 मुलांना जेवू घालू शकतात, नाहीतर एखाद्या जोडप्याला जेवण घालू शकतात. तुम्ही 9 मुलांना जेवण घालतात तरी चालतं किंवा 7 मुलांना, 5 मुलांना, तुम्हाला शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही मुलांना जेवण घालायचं आहे. जर तुम्हाला मुलं भेटत नसेल तर तुम्ही एखाद्या गरीब जोडप्याला किंवा घराजवळ गोरगरीब लोक राहतात त्यांना तुम्ही जेवू घालू शकता, त्यांना काहीतरी दान करू शकता. जे तुम्हाला जमत असेल ते तुम्ही करू शकतात. केंद्रात किंवा मठात सुद्धा तुम्ही दान करू शकतात. मुलं जेवू घातले तर फारच उत्तम, नाही जमलं तर यथाशक्ती केंद्रात दान करा. तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करू शकतात. जसे आपण 11 गुरुवार करतो तसेच 9 गुरुवारचे उपवास सुद्धा आपण करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.